आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुका शिवसेना पक्षाच्या वतीनं ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पत्रकार परिषदेचा मुख्य हेतू असा आहे, शिवसेना पक्ष जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आंबेगाव शिरूर मतदारसंघामध्ये शक्यतो स्वबळावर लढण्याचा निर्णय पक्षाने घेतलेला आहे. पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय शरददादा सोनवणे आमदार जुन्नर, पक्षाचे सचिव रामशेठ रेपाळे असतील, विकासभाऊ रेपाळे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव तालुक्यामध्ये या निवडणुका लढवण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. जिल्हा प्रमुख म्हणून मी आपणास सांगू इच्छितो की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेना ही भक्कमपणे सातत्यानं आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये लढलेली आहे. यश थोड्याफार फरकाने कमी जास्त जरी मिळालं असलं तरी शिवसेना ही आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भक्कमपणे आपला पाय रोवलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचे उमेदवार आजही आमच्याकडे इच्छुक आहेत आणि ते त्यांचा आम्ही भविष्यामध्ये त्यांना पक्षाच्या वतीने फॉर्म देण्यात आलेले आहे. आपली इच्छा व्यक्त करा पक्षाकडे, नंतर पक्षाकडे इच्छा व्यक्त केल्यानंतर पक्ष आपल्याला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न सातत्यानं करेल अशी अपेक्षा आम्ही शिंदे साहेबांकडे केलेली आहे. वास्तविक स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद ही सामान्य नागरिकाच्या हिताने फार महत्वाची आहे. त्यासाठी सामान्य नागरिकाला जिल्हा परिषदच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने भरीव निधी मिळतो. जिल्हा नियोजनच्या माध्यमातून हा निधी जात असताना प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला त्याचा वाटा मिळतो आणि त्यातून भागाभागातल्या गावांचा विकास होण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं योगदान होतं. वास्तविक शिवसेना कमकुवत नाही, शिवसेना ही भक्कमपणे लढल्यानंतर आपणास नक्कीच चांगल्या प्रकारचा रिझल्ट आगामी काळामध्ये मिळेल अशी अपेक्षा मी शिवसेना पक्षाच्या वतीने करतो. वास्तविक मंचर नगरपंचायत ही नव्यानेच होऊ घातलेली आहे. या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे जवळपास उमेदवार आमचे निश्चित झालेले आहेत.
आणि शिंदे साहेबांकडेच हे खातं असल्यामुळं साहेबांनी स्वतः ह्या निवडणुकीमध्ये लक्ष घालून मंचर नगर पंचायतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी यापूर्वी निधी दिलेला आहे. प्रशासक राजवट जरी असली तरी प्रशासक राजवटीमध्ये चांगल्या प्रकारचा निधी देऊन मंचरकरांना एक चांगल्या प्रकारचं गिफ्ट शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. तशाच प्रकारचे व्यूहरचना करून आम्ही चांगले चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न न-, नजीकच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये करून शिवसेनेचा भगवा ध्वज सातत्यानं मंचर नगरपंचायतीमध्ये या मागे ग्रामपंचायत असेल या भविष्य काळामध्ये नगरपंचायत असेल येथे सुद्धा शिवसेनेचा भगवा ध्वज हा सातत्यानं फडकत राहील अशी सर्वांना आपल्याला ग्वाही देतो. भविष्यामध्ये काय होईल हे सांगता येत नाही, परंतु आघाड्या युती या संदर्भामध्ये चर्चा विनिमय जरी पक्षाने करायला आम्हाला सांगितली तरी आम्ही स्वबळावरती मंचर नगरपंचायत लढण्यासाठी पूर्ण जय्यत तयारीमध्ये आहोत.
मंचर नगरपंचायत निवडणूक ही स्वबळावर लढणार असं तुम्ही आता म्हणले, मात्र मंचर नगरपंचायतच्या हद्दीमध्ये अशी चर्चा चालू आहे मतदारांमध्ये काय शिंदेची शिवसेना यांच्याकडे नेते फार कमी आहेत किंवा कुठेतरी त्या ठिकाणी नेते कमी दिसतात त्या ठिकाणी. तुमचा येणाऱ्या काळामध्ये नेते तिथे आहेत का नक्की? तुमचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण असणार आहे? त्याचबरोबर नगरसेवक पदाचे आश्वासक चेहरे सध्या तरी आहेत का तुमच्याकडे? तसं काय तुमची जे काय आहे राजकारणात आहे काय?
मंचर नगरपंचायतच्या कार्यक्षेत्रामध्ये जरी सामान्य नागरिक नव्हे, सामान्य नागरिकामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं चांगला इच्छुक उमेदवार आमच्याकडे आहे. त्याचप्रमाणे नगर परिषदच्या नगर नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी आमच्याकडे दोन तीन चेहरे चांगल्या प्रकारचे प्रबळ दावेदार आहेत की ज्या उमेदवारांनी यामागे मंचर नगरीसाठी चांगल्या प्रकारचं भरीव काम केलेलं आहे. त्या उमेदवाराच्या
एक उदाहरण सांगा, दिसत नाही सध्या.
हे पहा, उदाहरण द्यायचं झालं तर आमच्याकडे दत्ताभाऊ गांधळे आहेत. दत्ताभाऊंनी चांगल्या प्रकारचं काम करून मंचर ग्रामपंचायतमध्ये चांगल्या प्रकारचं योगदान आपलं स्वतःच दिलेलं आहे. दुसरा प्रश्न, जागृतीताई महाजन ह्या सुद्धा चांगल्या प्रकारचं काम करून त्यांनी सुद्धा नगर मंचर ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना सामान्य महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम केले आहे. अशा प्रकारे अनेक उमेदवार आजही आमच्याकडे आहेत का जे उमेदवार तुम्हाला भविष्य काळामध्ये जाहीर झाल्यानंतर कळेल का शिवसेनेने अचानक मुसंडी मारलेली आहे. दुसरा प्रश्न तुम्ही विचारला का मतदारांमध्ये नेते कमी असले तरी मतदार हा शिवसेनेबरोबर, नेते जास्त लागत नाही. नेते कमी जरी असले तरी मतदार हा शिवसेनेबरोबर कायमस्वरूपी मंचर नगरपंचायत मध्ये किंवा मंचर नगरीमध्ये जोडलेला आहे, तो आम्हाला सातत्यानं साथ देणार हे आम्हाला खात्री आहे.
वास्तविक पाहता मंचर नगरपंचायत नगर विकास विभाग हा आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे. हा सगळा पत्रव्यवहार जे कुणी यापूर्वी त्यांनी पत्रव्यवहार केला ते पूर्वी शिवसेना पक्षातच होते. मग शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत म्हणूनच शिंदे साहेबांनी भरीव असा निधी दिलेला आहे. आज काही लोकांनी पक्षांतर केलं असल्यामुळे, परंतु प्रशासक राजवट असल्यामुळे कोणताही पक्ष त्याचा क्रेडिट घेण्याचा संदर्भ प्रयत्न करू नये. हे सगळं क्रेडिट आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना जात. त्यांनी एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांनी जरी मागणी केली तरी तो सामान्य कार्यकर्ता पक्षाचा शिरसंवाद मानून पक्षाचा एक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता पक्षाचा कणा आहे हे मानून जनतेच्या सेवेसाठी जनतेला अभिप्रेत असणारं मंचर नगरपंचायत होण्यासाठी शिंदे साहेबांनी तो निधी दिला आहे. राहिला प्रश्न क्रेडिट कोणी घ्यायचं, आम्हाला क्रेडिटची गरज नाही, आमच्या नेत्यांनी निधी दिलेला आहे, जनतेला माहिती आहे.
त्यांनी तिथे प्रचंड गैरव्यवहार होता, आरोप होता.
मंचर नगरपंचायतीमध्ये खरं तर ह्या निधीच्या माध्यमातून दत्ताभाऊ असेल, तुम्ही पत्रकार बांधव असतील, या निधीचा योग्य प्रकारे वापर झाला नाही अशा प्रकारचा आवाज तुम्ही उठवलेला. या आवाजातनं एकच समोर येते की कुठेतरी अनियमितता झालेली आहे. अनियमितता म्हणजे काय काय जागी तरी एस्टिमेट एक वेगळं आणि काम प्रत्यक्षात वेगळं. नगरपंचायतच्या सीओना काय झालं हे कळत नाही, स्वतः स्वतःच्या बडून घेण्यामध्ये त्यांचे पटाईत आहे. आमच्या सारख्यांनी स्वतः त्यांना शिंदे साहेबांनी फोन करून सांगितलं का तुम्ही यामध्ये लक्ष घाला, तुमच्या तक्रारी येत आहेत, परंतु तो माणूस वेगळ्याच आविर्भावामध्ये आहे. वेगळ्या आविर्भावामध्ये आहे का त्यांना पाकिट पोचवण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. पाकिट स्वतःचा एक खिस्सा भरायचा आणि जे कोणी लाभार्थी असेल त्यांचा सुद्धा खिस्सा भरण्यामध्ये खऱ्या अर्थाने सीओनचा इंटरेस्ट जास्त प्रमाणामध्ये आहे. कामांच्या निकृष्ट दर्जाबाबत योग्य वेळी आम्ही शिंदे साहेबांकडे ही तक्रार केलेली आहे. नजीकच्या या आठवड्याभरामध्ये त्याची चौकशी लागेल असंच मी तुम्हाला सांगतो. चौकशीमध्ये जे काही सत्य समोर येईल त्यावेळेस मंचरकरांना समजेल का दत्ताभाऊ गांजळे आणि आपले पत्रकार बांधव ज्या आपल्या सामान्य प्रश्नासाठी लढत होते, ही लढाई त्यांनी जिंकलेली आहे हे आमच्या सारख्याला वाटते.
दत्ताभाऊ केव्हाही एकटे नव्हते आणि या पुढील काळामध्ये सुद्धा एकटे राहणार नाही. मंचर नगरपंचायतच्या संदर्भामध्ये सर्वस्वी शिंदे साहेब असतील, शरददादा असतील, विकासभाऊ रेपाळे असतील, रामशेठ रेपाळे असतील, यांनी दत्ताभाऊंना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही लढा, शेवटी लढाई हा एकटाच कार्यकर्ता करत असतो, परंतु सैन्य हे त्याच्या मागे नक्की असतं. त्यामुळे आम्ही या भविष्य काळामध्ये दत्ताभाऊंच्या मागे पुढे राहू, नवे नवे तर त्यांच्या पुढे जाऊन मंचर नगरपालिका पंचायतचा भ्रष्टाचार हा जनतेस पुढे आणल्याशिवाय राहणार नाही.
अ, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जे काही राजाराम मानकिले आहेत त्यांनी एका प्रेस कॉन्फरन्स मध्ये तो अ, शिंदे सेनेला आव्हान केले का तुम्ही आमच्या सोबत या, सोबत निवडणूक लढू, असं त्यांनी आव्हान केले राजाराम मानकिले यांनी. मात्र तशा पद्धतीचं कुठेही तुम्हाला आमंत्रण किंवा महायुतीच्या राष्ट्रवादीतून मिळालेलं नाही. मंचर नगरपंचायतीमध्ये असं चित्र दिसतंय. तुम्ही महाविकास आघाडीचे जी काही ऑफर आहे ती स्वीकारणार का?
हे पहा, मंचर नगरपंचायतचं आरक्षण हे आता जाहीर झालं. नगराध्यक्षाची सोडत सुद्धा नजीकच्या थोड्या चार पाच दिवसापूर्वी किंवा आठवड्यापूर्वी झाली. त्यामुळं कोणी ऑफर देणं आणि ती ऑफर जर योग्य असेल, जर सकारात्मक विचाराने भ्रष्टाचारी लोकांच्या विरुद्ध जर सामान्य जनता येत असेल तर शिंदे सेना सुद्धा त्याला शंभर टक्के शिवसेना पाठिंबा देईल. सकारात्मक विचार करून त्यातनं मंचर नगरीच्या हिताचं काय असेल त्यासाठी आम्ही त्यांचा प्रस्ताव स्वीकारू, परंतु आमच्या पक्ष नेत्यांबरोबर त्याचे सगळे विचार विनिमय करून जे काही हिताचं आहे ते करण्याचा आमच्या वतीने प्रयत्न राहील. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हा सर्वांना ज्ञात आहे, यापूर्वी सुद्धा शिवसेनेकडे पंचायत समितीच्या चार जागा होत्या आणि शिवसेनेकडे एक जिल्हा परिषद सदस्य होते, परंतु थोड्याफार फरकाने आमचे दोन तीन उमेदवार थोड्याफार फरकाने पडलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या भविष्य काळामध्ये शिवसेना तेवढ्याच ताकदीने आता सुद्धा लढेल. शिंदे साहेबांचं पाठबळ हे पक्षवाढीसाठी नव्हे नव्हे तर सामान्य नागरिकाला किंवा सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी शिंदे साहेबांनी सांगितलेले तुम्ही लढा, चांगल्या प्रकारचं काम करून जनतेमध्ये न्याय देण्याचा प्रयत्न शिवसेना पक्षाकडनं होईल. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, आमच्याकडे सगळे उमेदवार पंधराच्या पंधरा उमेदवार आहेत. ज्यांनी कोणी वल्गना केल्या त्यांनी उमेदवार निवडून उभे करून दाखवा. योग्य वेळी त्यांना सुद्धा आमचे उमेदवार दिसतील, त्यावेळेस त्यांना कळेल शिवसेना काय आहे. आणि शिवसेना स्टाईलमध्ये त्यांना सुद्धा पक्ष कार्यकर्ते उत्तर देतील आणि जनता सुद्धा त्यांना या निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार. निवडणूक स्वतःची असल्यानंतर फक्त महायुतीचा टेंबा बिरवायचा. स्वतःच्या निवडणुकीची झाल्यानंतर दोन्ही बाजूंनी तुम्ही पाहिलेले आहे, दोन्ही नेत्यांच्या संदर्भामध्ये सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आल्यानंतर ते कशा प्रकारे इथून मागे त्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी जोपासले किंवा कसं मोठं केले हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यांनी निमंत्रण देण्याचा प्रश्न वास्तविक त्यांचा मोठेपणा घेण्याचा त्यांना अधिकार होता, परंतु त्यांनी तो गमावलेला. विकासाला निधी शिंदे साहेबांकडे मागायचा. आम्ही राज्याच्या राजकारणामध्ये एकत्र आहोत असं राज्याच्या ठिकाणी भासवायचं आणि राज्याच्या ठिकाणी भासवत असताना आम्ही आमचा नेता राज्याचा नेता आहे, परंतु तालुक्यामध्ये सह पक्षाबरोबर तशा प्रकारचं निवडणूक झाल्यानंतर वागणूक ठेवायची नाही अशा प्रकारचं आपण सर्वजण पाहतो. एखादा उद्घाटनाचा प्रसंग असेल किंवा विकास निधी देण्याच्या संदर्भामध्ये प्रश्न असेल, विकास निधी द्यायच्या टायमाला शिवसेनेला सुद्धा त्यांनी विचारात घ्यायला हवं होतं. ज्या वेळेस त्यांना मताची गरज होती त्यावेळेस शिवसैनिकांना सातत्यानं संपर्कात होते, परंतु निवडणूक झाल्यानंतर अचानक त्यांचा संपर्क तुटला. का तुटला हे त्यांचं त्यांना माहिती. परंतु शिवसैनिक जर दक्ष नसते तेव्हा शिवसैनिकांनी मदत केली नसती तर ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये असा निकाल याचा हा निकाल उलटा दिसला असता आपणाला, एवढंच मी सांगतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.